आज या ठिकाणी Congres पक्षाची भूमिका जी इंडिया आघाडीची आहे तीच Congres पक्षाची आहे. यामध्ये सोनम वांगचुकांना जी अटक झालेली आहे, एक शास्त्रज्ञ, त्याचबरोबर एक पर्यावरणवादी, ज्यांनी आजपर्यंत देशसेवेचं काम केलं, देशासाठी आपण काय करू शकतो, सैनिकांच्यासाठी त्यांनी एक पेटंट असा तयार केला की ज्यामध्ये -7 डिग्री टेम्परेचरला सुद्धा तिथं तो माणूस राहू शकतो, अशा पद्धतीचं एक त्यांनी शेड्यूल तयार केलं की ज्यामध्ये त्या जाळीमध्ये राहिल्यानंतर, त्या छोट्याशा घरामध्ये राहिल्यानंतर तो आहे त्या पद्धतीने जगू शकतो, त्याचं माइंड डिस्टर्ब होऊ शकत नाही. अशा पद्धतीचे बरेच शोध त्यांनी लावले. आज तरुणांच्यामध्ये त्यांची एक क्रेज आहे आणि देशाला आदर्श अशा पद्धतीचे सोनम वांगचुक आहेत. आणि त्यांना कशासाठी अटक केली तर 370वं जे कलम आहे, 370वं कलम ज्या दिवशी डिक्लेअर केलं त्या दिवशी या सोनम वांगचुकांनी त्याचं स्वागत केलं. म्हणजे ते कुठल्याही विचारसरणीचे नाहीत, ते डावे नाहीत का ते काँग्रेसवादी नाहीत किंवा आणखीन कुठल्या पक्षाचे नाहीत, पण एक सर्वसामान्य कार्यकर्ता, एक सर्वसामान्य नागरिक जो देशाच्यासाठी काम करतो, देशासाठी काम करतो, अशा शास्त्रज्ञाला, अशा पर्यावरणवाद्याला आत टाकण्याचं काम म्हणजे लेह लद्दाख ज्यांनी ज्या वेळेला या आपल्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं की आम्ही लेह लद्दाखला या ठिकाणी राज्याचा दर्जा देऊ. ते काम फक्त त्यांना आठवण करून देण्यासाठी म्हणून ते उपोषणाला बसले, पण त्यावेळेला त्यांनी त्याच्याकडे साधं लक्षसुद्धा दिलं नाही आणि त्यांना लक्ष न देता त्यांना अटक करण्यासाठी ते आले आणि त्या ठिकाणी गोळीबार केला. त्या गोळीबारामध्ये एक कारगिलमध्ये ज्यांनी स्वतः प्रत्यक्षात युद्धभूमीमध्ये ज्या ठिकाणी सहभाग नोंदवला होता त्या आपल्या सैनिकांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. हे असलं दुष्कर्म म्हणजे सैनिकाला मारण्याचं पापसुद्धा या सरकारने केलेलं आहे, हे अत्यंत निषेधार्थ आहे. आणि म्हणूनच आज kolhapur आतून या मोर्चाची सुरुवात करण्याचं कारण असं आहे, राजर्षी शाहू महाराजांची जी शिकवण आहे या शिकवणीच्या अनुषंगानं आपण ही लोकशाही जर टिकवायची असेल तर रस्त्यावर उतरून ह्यांना जाब विचारला पाहिजे. म्हणून आज जाब विचारण्यासाठीच आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहोत.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत kolhapur आत घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.